टाळी का वाजवायची? अहंकाराचा विटाळ निघून जातो म्हणून टाळी वाजवायची. मी परवा म्हणाले, मृदंग कीर्तनामधला जो मृत असून सुद्धा भजनात दंग आहे भगवंतांच्या, ते निर्जीव चामडं आहे, पण अशा थापा मस्त पडतात त्याच्यावरती. आमच्या भाऊंच्या, दीपक भाऊ असतील, चेतन भाऊ असतील, आम्ही थापा बऱ्याच मारतो खरं तर. आपण मारतो की नाही थापा? हो म्हणा, मारतो की नाही? पण आपल्या थापा वेगळ्या, पण ही थाप अशी असते की जी देवाला जी देवाला डोलायला भाग पाडते. देव डोलतो, देव नाचतो ना, मग ते निर्जीव असून ते भजनात दंग होतं. पुढचं बोलायला लागेल का? नाही ना? खणखणीत टाळी वाजवा, भजन करा. विटेवरी उभा कटेवरी हात, पूर्ण ब्रह्म हा पंढरीनाथ. बोला हातवर.
कटेवरी उभा कटेवरी हात पूर्ण ब्रह्म
विटेवरी उभा कटेवरी हात, पूर्ण ब्रह्म हा पंढरीनाथ. हात उंच करा, टाळी वाजवा, गोड टाळी वाजवा, भजन करा.
पूर्ण ब्रह्म पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात, पूर्ण ब्रह्म हा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी
हात पूर्ण ब्रह्म पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात, पूर्ण ब्रह्म हा पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात पूर्ण ब्रह्म पंढरीनाथ.
टाळी टाळी. विटेवरी उभा कटेवरी हात, पूर्ण ब्रह्म हा पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात पूर्ण ब्रह्म पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात, पूर्ण ब्रह्म हा पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात पूर्ण ब्रह्म पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात, पूर्ण ब्रह्म हा पंढरीनाथ. महायोग पीठे तटे भीमरथ्यांबरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. शरच्चन्द्रबिम्बाननं चारुहासं लसत्कुण्डलाकान्तगण्डस्थलाङ्गं चपारागबिम्बाधरं कञ्जनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
विटेवरी उभा कटेवरी हात पूर्ण ब्रह्म पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात, पूर्ण ब्रह्म हा विटेवरी उभा कटेवरी हा पूर्ण ब्रह्मा पंढरी. हा आनंद घेतला तर मिळतो बरं का, नाहीतर आपलं वाजवू की नको वाजवू की नको अशी आमची टाळी, खाटकन टाळीचा आवाज यावा, रिलॅक्स व्हावं, जीवनातलं सगळं टेन्शन बाजूला करावं. खरं सांगते, कुठल्याही वर्कशॉपला जायची गरज नाही. तुमचं माझं हित याच मार्गात आहे हे अखंड ओरडून कळवळ्याने सांगितलं ना हो. आपुलिया हिता जो असे जागता, सध्या जागृत अवस्था नाहीये. तुम्ही म्हणाल ताई आता दोन तास होत आले, आम्ही जागेच आहे, आम्ही कुठं झोपलोय? अहो देहाच्या झोपेबद्दल संतांनी सांगितलंच नाही. आमच्या मनाला गेल्या अनेक वर्षांपासून, शेकडो काळापासून जी मनाला आलेली मरगळ आहे ना, ती वेळोवेळी संतांनी सत्पुरुषांनी दूर करण्याचा प्रयत्न केला. म्हणून तर अधिष्ठान ठेवलं होतं जगदंबेचं, अधिष्ठान ठेवलं शंभू महादेवाचं. छत्रपतींनी सुद्धा आई जगदंबेची करुणा भाकली. शंभू महादेवाला सांगितलं, रक्ताचा अभिषेक केला ना त्याच्या पिंडीवरती, त्यावेळी त्याला सांगितलं आम्ही जागृततेने काम करतो आहोत, हे भगवंता, हे शंभू महादेवा, आता हा रक्ताचा पहिला आणि शेवटचा अभिषेक आमच्या रक्ताचा, इथून पुढे शत्रूचं रक्त तुझ्यावर सांडेल. आणि भगवंताकडे प्रार्थना केली होती, जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गले वलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनाद बड्डमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिवम्. जटाकटाह जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिंप निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनी धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धराधरेंद्र नंदिनी विलास बंधु बंधुरस्फुरद्दिगंत संतती प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणे निरुद्ध दुर्धरापदी क्वचित् दिगंबरे मनोविनोद मेदु वस्तुनी. हर हर हर
महादेव
ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
असा प्रत्येक श्वास आमचा जागृतीचा राहावा श्रोते हो, प्रत्येक श्वास जागेपणी घेतला जावा. आमची तरुण मंडळी स्वप्न पडावं म्हणून झोपी जातात बरं का. ए पी जे अब्दुल कलाम म्हणायचे स्वप्न बघा स्वप्न बघा, कारण स्वप्न विचार करायला लावतात आणि विचार कृतीत येतात. मग कृतीप्रवण व्हायचं असेल तर काय करा, स्वप्न बघा. मग आमची मंडळी स्वप्न पडावं म्हणून झोपी जातात आणि नको ती माणसं स्वप्नात येतात. त्यामुळे स्वप्न सुद्धा असं बघावं की जे उज्ज्वल बनवेल आमचं भविष्य. आणि मग अशा पद्धतीनं जीवनाचं उत्थान झालं, अशा पद्धतीनं उत्क्रांतीच्या दिशेने आमचा प्रवास झाला. खरं तर आम्ही माणूस म्हणून जन्माला आलोय ना, आमचा जन्म हा माकडापासून नाही बरं का, तर डार्विनचा उत्क्रांतीवादाचा सिद्धांत पोरांना शाळेत शिकवतात की माणसाची उत्क्रांती डार्विन सांगतो माकडापासून झाली. हे तुम्हाला पटतंय का? मला तरी नाही. आणि हे नाहीच आहे असं. श्रीमद महाराज भागवताच्या कथा करतात. श्रीमद भागवतकारांनी अत्यंत सुंदर आमच्या सगळ्यांचा वंश, आम्ही कुठून आलो ते सगळं सांगितलंय, कधीतरी वाचूया. आमच्या आम्हाला वाचायची आवड नाही, आमची पोरं हातात वा परवा एका मुलाला मी विचारलं काही वाचतोस का चांगलं, तो म्हणला ताई ट्विटरवर अकाउंट आहे, फेसबुकवर अकाउंट आहे, व्हॉट्सॲप वापरतो, चॅटिंग करतो, सगळं, मला वेळच नाही मिळत म्हणलं वाचायला. म्हणलं तू वाचत नाही? नाही वाचत. म्हटलं आता तू वाचत नाही, आपल्याकडं म्हण आहे वाचाल तर, म्हणून हात जोडून सांगते चांगलं वाचायला द्या. गीता भागवत करीती उत्तम कीर्तन आहेत, यूट्यूबच्या माध्यमातून काय बघायचं याचा विवेक ठेवूया आणि उत्तम उत्तम मंडळींचं श्रवण करूया. चांगली दिशा जर जीवनाला द्यायची असेल ना तर उत्तम श्रवण करावं. श्रवण भक्ती पहिली भक्ती आहे. त्यामुळे असं उत्तम घडावं तुमच्या माझ्या जीवनाचा प्रवास. काय सांगत होते मी आत्ता, महत्वाचं काहीतरी सांगत होते, विसरले मी आता. विढाला विढाला विढाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आमचा प्रवास जो आहे ना तो भागवतकरांनी सांगितलाय, तो मनूचे म्हणून आम्ही मानव आहोत. मनु आणि शतरूपा हे ब्रह्मदेवांनी निर्माण केलेलं सृष्टीतलं सगळ्यात पहिलं जोडपं आहे. मग त्याच्यापासून निर्माण झालेली ती सृष्टी ती मानव सृष्टी, म्हणून आम्ही मनूचे मानव आहोत. हा वागतो कधी कधी दानवासारखे, वागतो कधी कधी माकडासारखं वर्तन करणारी आहेत माणसं, पण आम्ही मानव आहोत, मनुष्य आहोत. आणि मनुष्य जन्माचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे हाच प्रवास आमचा असावा. आपल्या हिताचाच विचार आपल्या ठिकाणी व्हावा. या मनुष्य देहाकडे, या मनुष्य देहामध्ये आम्ही आलो ना, आमचे वंशज, आमचे पूर्वज जर पाहिले ना तर इथे यदुवंश आणि सूर्यवंश असे दोन वंश जन्माला आले. एक चंद्रवंश आणि एक सूर्यवंश. चंद्रवंशामध्ये प्रभू गोपालकृष्ण आहेत, सूर्यवंशामध्ये भगवान प्रभू रामचंद्र आहेत. त्या चंद्रवंशामध्ये भगवान गोपालकृष्ण, त्यांचं यदुवंश असंही म्हणतात ना त्यांना, यदुवंश. म्हणून गोपालकृष्ण होते ते यादव, पण त्या यादवांनी गाईला चारा घातला, नंतरच्या यादवांनी गाईचाच चारा खाल्ला, ही गोष्ट विसरून जा किंवा वेगळी आहे. पण भगवान गोपालकृष्णांचं आडनाव यादव. इकडे सूर्यवंशामध्ये भगवान प्रभू रामचंद्र जन्माला येतात आणि रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाय प्रवचन न जाय, मोठा त्यांचा वंश विस्तार सांगितलाय. कधीतरी वाचूया, कधीतरी उघडून बघूया, आपल्याला कळेल आपण कुणापासून आहोत. सूर्य या सूर्यवंशामध्ये जन्माला आलेले प्रभू रामचंद्र त्यांचं घराणं पुढे भोसल्यांचं घराणं, इकडे यादवांचं घराणं जाधवांचं घराणं म्हणून विकसित झालं, पुढे आलं. या जाधवांच्या घराण्यामध्ये सिंदखेड राजाच्या लखोजी राजे जाधवांच्या घरामध्ये या महाराष्ट्राची राजमाता राष्ट्रमाता जन्म घेते आऊसाहेब जिजाऊंच्या रूपाने. भोसल्यांच्या घराण्यामध्ये वेरूळच्या घृष्णेश्वराच्या कृपाशीर्वादाने मालोजीराजे भोसले यांच्या घराण्यामध्ये शहाजीराजे जन्म घेतात आणि मग शहाजीराजे आणि जिजाऊ आईसाहेबांचा विवाह होतो. सूर्यवंश चंद्रवंश एकत्र येतात आणि या महाराष्ट्राच्या भूमीवर एक शककर्ता राजा जन्म घेतो, छत्रपती. म्हणून आम्ही वारसदार आहोत ते छत्रपती शिवप्रभूंचे, आम्ही वारसदार आहोत ज्ञानोबांचे, तुकोबांचे. मुलं शाळेत शिकू दे माकडापासनं, पण आपण माकडांचे उत्क्रांती झालेले मानव नाही आहोत. आमचा खूप मोठा इतिहास आहे, उज्ज्वल इतिहास आहे, त्याचं भान ठेवावं, रक्त रक्तामध्ये ते भान कायम जागृत राहावं आणि मग अशा धारणेने आमचा जीवनाचा प्रवास व्हावा. तुकोबाराय सांगतात, हे जीवन ज्याला कळलं, हे जीवन ज्याला जगण्याचं साधलं, त्याची सेवा, त्याच्या मातापित्यांची सेवा माझ्याकडून अखंड घडून दे.
तुका म्हणे मज घड त्यांची सेवा, का म्हणे मज घडो त्यांची सेवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, का म्हणे मज घडो त्यांची सेवा.
से तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, सेवा तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तरी माझा देवा पार नाही, तरी माझा देवा पार नाही, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
दयाचा हरिक वाटे देवा वाटे देवा तयाचा हरिक वाटे देवा तयाचा हरिक वाटे देवा. आ आ
तयाचा हरिक वाटे देवा आ ना आ ना आ ना तयाचा हरिक वाटे देवा वाटे देवा वाटे दे. ए हा गा.
हा तयाचा हरिक वाटे देवा वाटे देवा तयाचा हरिक वाटे देवा तयाचा हरिक वाटे देवा.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, ओ कुळी कन्या पुत्र
ए मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तजरे अभिमान जान गुनियन को तजरे अभिमान जान गुनियन को तजरे अभिमान जान गुनी जन को तजरे अभिमान जान गुनियन को तजरे अभिमान. गुण की सेवा न मान अवमान, गुण की सेवा न मान अवमान, तजरे अभिमान जान गुनियन को तजरे अभिमान तजरे अभिमान तजरे अभिमान. यांचा सगळ्यांच्या माहितीतला पाठांतरातला अभंग आहे. मी आधीच म्हटल्याप्रमाणे अभंग पूर्ण आपण सोडवणं यथाशक्ती यथामती जे काही बोलता आलं ते प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न केला. झालेली सेवा भगवंत चरणावर समर्पित करते. या मातृपितृ पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त आयोजित केलेला हा कीर्तन महोत्सव महाराष्ट्रातली नामवंत कीर्तनकार मंडळी आपलं ज्ञानदान इथं करतायत आणि आजच्या प्रथम दिवशीची सेवा आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग माझ्या वाट्याला आला. मनापासून उपस्थित असलेल्या सर्व श्रोत्यांमधले.